नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे भूमिजा पाटील. या मालिकेत तिने जान्हवी हे पात्र साकारले होते. शुभमची लहानी बहीण होती. मालिका संपून जरी खूप काळ झाला असला तरी मालिकेतील सर्वच पात्र एक से बढ़कर एक होते. सध्या ती नवरी मिळे हिटलरला या स्टार प्रवाह वाहिनीवरील नव्या कोऱ्या मालिकेत पुन्हा एकदा सज्ज झाली आहे. तिने या मालिकेमध्ये एजेच्या धाकट्या सुनेची म्हणजेच सरस्वती जहागीरदार हे पात्र साकारले आहे. सरस्वती ही लाडावलेली आहे. अचानक शिस्तबद्ध घराण्यात तिचं लग्न झालेलं आहे, अशी तिची काही या मालिकेत भूमिका आहे. तर मंडळी, तुम्हाला भूमिजा पाटील यांचे पती कोण आहेत ठाऊक आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. भूमिजा पाटील यांच्या होणाऱ्या पतीचे नाव पराग असं आहे. व्यवसायाने ते जिम ट्रेनर आहेत. त्यांचा साखरपुडा पार पडला आहे. लवकरच ते लग्नबंधनात अडकणार आहे. एवढंच नाही तर लग्नानंतर भूमिजा दुबईला स्थायिक होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली संपूर्ण माहिती आणि नवरी मिळे हिटलरला ही मालिका तुम्हाला आवडते का आणि या मालिकेतील कुठले पात्र तुम्हाला जास्त आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, ही मालिका कुठल्या हिंदी मालिकेची रिमेक आहे हे पण सांगायला विसरू नका. धन्यवाद. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.